सप्रेम जय महाराष्ट्र. आवाज येतोय का? जय महाराष्ट्र. अरे शिवसैनिक आहे आपण, आवाज कसा पाहिजे? जय महाराष्ट्र. आज बापूसाहेब या ना वरती. आज आभार मेळाव्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित Pachora भडगाव मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणारे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांच्या मेहनतीने, ज्यांच्या प्रामाणिकपणाने स्मिताताई आज खासदार झाल्यात, ते समोर बसलेले माझे सर्व युवा सैनिक, शिवसैनिक, सहकारी मित्रांनो, आज नुकताच लोकसभेची निवडणूक पार पडली आहे आणि आपण बघितलं असेल की या लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीतर्फे कमळ चिन्हावर उमेदवार होता, पण आपण आपल्याला आप्पासाहेबांचे स्पष्ट आदेश होते की ही निवडणूक आपली समजून आपल्याला या निवडणुकीत जायचं आहे, आपल्याला आपला शंभर टक्के योगदान या निवडणुकीत द्यायचं आहे. आणि आपण सगळ्यांनी आप्पासाहेबांचा आदेश तंतोतंत पालन केला, त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, याबद्दल आपले सगळ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आता हे जे लग्न होतं हे शेजारच्या घरात होतं, आता शंभर दिवसांनी आपल्या घरात लग्न आहे. त्यांच्या घरात लग्न होतं पण ते आपण सगळ्यात जास्त अंगावर घेतलं होतं, सगळ्यात जास्त जबाबदारी आपण अंगावर घेतली होती. आता शंभर दिवसानंतर आपल्याकडे लग्न आहे, त्यामुळे आपण असा विचार न करता की बा आपण शेजारच्या लग्नात राबलो तर तेही आपल्या लग्नात लागतील. भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला पहिलीही अपेक्षा नव्हती, आजही नाही आहे, भविष्यातही नसेल. आपण आपले स्वयंभू आहोत. आपल्याकडे आता शंभर दिवस कंप्लीट जवळपास तीन साडेतीन महिने आहेत. मला असं वाटतं की आता साडेचार वर्ष आपले सुट्यांचे, वॅकेशनचे संपलेले आहेत. साडेचार वर्ष किशोरआप्पांनी आपल्यासाठी वेळ दिला आहे, आपल्या सुखादुखात वेळ दिला आहे, आपल्या गावात वेळ दिला आहे आणि भरघोस असा निधी या मतदारसंघाला दिला आहे. आता पुढचे शंभर दिवस आपले आहेत. इथून पुढे मला असं वाटतं की प्रत्येक कार्यकर्त्याने शंभर दिवसाचा एक आलेख स्वतः स्वतःशी आखून घ्यावा. कोणीतरी आम्हाला सांगेल, कोणी तरी सुचवेल तेव्हा आम्ही करू. मला असं वाटतं आपण शिवसैनिक आहे, आपण हाडामासाचे असतो, बाकी पक्षांसारखे नसतो. त्यामुळे आपण स्वतः स्वतःला एक कार्यक्रम देऊन टाका. जसं आपण एक व्यायामाचा कार्यक्रम देतो की रोज सकाळी उठल्यावर मी अर्धा तास योगा करेल, व्यायाम करेल. मला असं वाटतं की पुढचे शंभर दिवस रोज अर्धा तास, एक तास संघटना हे स्वतःला जर आपण दिलं ना, आणि करायचं काहीच नाही आहे. प्रत्येकाने आपला वार्ड, आपलं गण, आपलं गाव एवढं जरी व्यवस्थित केलं, रोज अर्धा तास त्या ठिकाणी तरी लक्ष दिलं, तरी मी तुम्हाला म्हणतो ही लढाई आपल्याला कठीण नाही आहे. त्यांच्याकडे एकच कार्यकर्ता असतो गावात आणि त्यांच्या खासदारांनी एक ढापा जरी टाकला ना तर तो गावभर मिरवत राहतो आणि आपले गावभर कामं आहे, पण आपण कुठेतरी लोकांना पटवून देण्यात कमी पडतोय. तर मला असं वाटतं की आपण स्वतःची जबाबदारी समजून पुढचे शंभर दिवस आपण मेहनत घ्यायची आहे. आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल लोकसभेला सगळीकडे कुठेही ऐकलं की मशाल मशाल मशाल. आम्ही भडगाव रोडला ऐकायचो की कृष्णापुरीत मशाल जोरात आहे, कृष्णापुरीत ऐकायचो की सिंधी कॅम्पमध्ये मशाल जोरात आहे. पण मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ती फक्त हवेत होती, जमिनीवर हा सगळा शिवसैनिक होता. त्यामुळे हा सगळा जो मशाल हवेतला विषय होता ना तो हवेत गेला आणि हाच प्रोपोगंडा त्यांचा आता पुढं चालला आहे. हा मशाल नावाचा जो सगळा जाहिरातीचा माल आहे हा सगळा चित्रपट फक्त एक निवडणुकीपुरता आहे, तुम्हाला पुन्हा हा सगळा विषय दिसणार नाही. त्यामुळे हाच प्रोपोगंडा त्यांनी या विधानसभेलाही सुरू केला आहे. आपल्याला सगळीकडे असं वाटतं की मशाल मशाल मशाल, सगळी ती हवेतच आहे आणि त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आपल्याकडे खमका नेता आहे, हा सगळं एवढं मोठं संघटन आहे आणि आपली स्वतःची एक यंत्रणा आहे. त्यामुळे आपल्याला पुढच्या कुठल्याही निवडणुकीत कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. किशोर आप्पा सक्षमपणे आपल्या पाठीमागे आहेत. विकास कामं तर खूप आहेत, पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागे स्वतः किशोर आप्पा स्वतः उभा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. आता मी थोडंसं मेळावे घेत होतो आप्पासाहेब, त्या दरम्यान थोडंसं एक जाणवलं मला, आपले कार्यकर्ते खूप आहे, प्रत्येक ठिकाणी आहेत, पण थोडंसं समज गैरसमज प्रत्येकामध्ये आहेत, स्थानिक वाद आहेत, स्थानिक समज गैरसमज आहेत. मला असं वाटतं की आता थोडंसं ज्येष्ठांनी आणि युवकांनी एकत्र बसून मोठं मन करून एकदा चाय पे चर्चा होऊ जाऊ द्या. त्या गावात प्रत्येक सगळेजण जेही गटतट असतील सगळं विसरून शंभर दिवसासाठी सगळ्यांनी एकत्र या, सगळेजण बसा, कोणीतरी पुढाकार घ्या आणि एखाद्याच्या घरी चहावर चर्चा करा आणि तिथून त्या गावाच्या विकासासाठी कामाला लागा. आपल्या या गटतटीचा जे नुकसान आहे ना, आज जरी आपल्याला वाटत असेल पण शंभर दिवसानंतर हे नुकसान आपल्यालाच होणार आहे. आणि या पद्धतीने जर आपण गेलो ना तर आपण संघटनेलाही फसवतोय, नेत्यांनाही फसवतोय आणि सगळ्यात जास्त स्वतःला फसवतोय. त्यामुळे मला असं वाटतं की सगळी समज गैरसमज, जुने नवे वाद विसरून आपण सगळे एकत्र येऊयात आणि आपल्या गावाचा विकास कसा जास्त करता येईल हा आपण प्रयत्न करूयात. बाकी सगळे ज्येष्ठ वक्ते आपल्याकडे आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. फक्त एवढंच सांगतो की चिंता करायचं काम नाही, कुठल्याही समोर कोण आहे विचार करण्याचं काम नाही. हा सगळा जाहिरातीचा माल आहे, ओरिजिनल माल इथं बसला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.